नमस्कार. शहर बँकेतील उपहार प्रकरणी सी ए विजय मार्दा यांना जामीन मंजूर. अहमदनगर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक एम ए बारालिया यांच्या न्यायालयाने आरोपी विजय विष्णू प्रसाद मार्दा यांना नुकतीच तीनही प्रकरणात जामीन मंजूर केलेला आहे. याबाबत हकीकत अशी आहे की सन दोन हजार अठरा मध्ये doctor Rohini Sinare, doctor Ujjwala Kawale, doctor Vinod Shrikhande यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे एम्स हॉस्पिटलमध्ये उभारण्याच्या प्रोजेक्टमध्ये वरील तीनही व्यक्तीची नावे बनावटी कर्ज प्रकरणी करून त्यांचे बनावटी कागदपत्रे, बनावटी सह्या करून सदरच्या कर्ज प्रकरणे मंजूर झाल्यानंतर बँक अधिकारी व संचालक यांच्याशी संग संगनमत करून आरोपी डॉक्टर निलेश शेळके यांनी प्रत्येकी रुपये पाच कोटी पंच्याहत्तर लाख असे एकूण सोळा कोटीपेक्षा जास्त रकमेचा उपहार केल्याबाबतीच्या तीन वेगवेगळ्या स्वतंत्र तक्रार दाखल झालेल्या होत्या. त्या प्रकरणी तपास दरम्यान सर्व हिशोब का व कागदपत्रे ही वैधानिक लेखा परीक्षणास पाठविण्यात आली होती. त्याचा अहवाल सन दोन हजार एकवीस मध्ये प्राप्त झाला होता. त्या अनुसारानुसार व दाखल तक्रारीनुसार प्रकरणामध्ये आरोपी निलेश शेळके यांचे कायदेशीर सल्लागार व सी ए विजय विष्णुप्रसाद मार्दा यांना सहभाग आढळून आलेला होता व प्रकरणात ते फिर्यादी पक्ष व आरोपी पक्षाच्या वतीने सी ए म्हणून काम केलेले होते. त्याद्वारे संधान बांधून फिर्यादी यांना फसवून फसवण्याच्या उद्देशाने विजय मार्दा यांनी गुन्हा केला असल्याचा तपास आढळून आल्याचा आरोपी त्यांच्यावर फिर्यादी पक्ष व पोलिसांनी केलेल्या होत्या. त्यानुसार त्यांना दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून अंदाजे दीड महिना विजय मार्दा हे वरील तीनही स्वतंत्र प्रकरणामध्ये कारागृहामध्ये होते. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर करून प्रकरणात आरोपी विजय मार्दा यांचा सहभाग हा केवळ अनुमानावरून काढलेला आहे व त्यास दर्शनी संपर्क असा पुरावा दिसून येत नाही. उपहाराची कोणतीही रक्कम हस्तपर हस्ते आरोपी विजय मार्दा यांना आल्याचे आढळून येत नाही. प्रमाणे दाखल गुन्ह्यामध्ये लावण्यात आलेल्या कलमेही विजय मार्दा यांना लागू होत नाही व त्यांनी त्यांचे कार्य हे कायदेशीर सल्लागार व सी ए या कार्यक्षेत्र केलेले असल्याने त्यास प्रथमदर्शनी फसवणूक, उपहार किंवा बनावट दस्त तयार करण्याच्या व्याख्येमध्ये घेता येणार नाही, अशा स्वरूपाची युक्तिवाद ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी न्यायालयासमोर केला. सरकारद्वारे त्यांच्या शहर बँकेसह नगर अर्बन बँकेतील झालेल्या उपहारात सहभाग असल्याचा व्यक्तिमत करण्यात आलेला होता. वरील कायदेशीर बाजू, उपलब्ध पुरावा व सादर करण्यात आलेल्या युक्तिवाद या सर्वांचा अवलोकन करून जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांनी सी ए विजय विष्णुप्रसाद मर्दा यांना वरील तीनही प्रकरणात जामीन मंजूर केलेला आहे. तर्फे ॲडव्होकेट सतीश गुगळे, ॲडव्होकेट अरविंद काकणे यांनी काम पाहिले. त्यांना advocate Chandrakant Bhosale, advocate Akshay Gaware, advocate Ajit Chormale, advocate Harshad Tangale, advocate Abhishek Mhase यांनी सहकार्य केले.
नुकताच जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांनी विजय विष्णू प्रसाद मर्दा यांना कोतवाली पोलीस स्टेशन येथे सन दोन हजार आठ अठरामध्ये जे गुन्हे दाखल झालेले होते, सलग तीन गुन्हे दाखल झालेले होते, शहर बँकेमध्ये अपहार झाला या प्रकरणाच्या संदर्भात प्रत्येक प्रकरणामध्ये पाच कोटी पंच्याहत्तर लाखाचा अपहार वि विजय मर्दा, डॉक्टर निलेश शेळके व त्यांचे इतर सहकारी आरोपी जे त्यांनी केला, त्याच्यामध्ये बनावट दस्त तयार केले, बनावट एंट्रीज केल्या, बनावट अकाउंट उघडण्यात आले फिर्यादींच्या नावे, अशा प्रकारचा आरोप करण्यात आलेला होता. त्यानुसार ते गुन्हे दोन हजार अठरामध्ये दाखल झाले होते. त्यामध्ये तपासून दोन हजार एकवीसमध्ये फॉरेन्सिक ऑडिटचा रिपोर्ट प्राप्त झालेला होता. त्या फॉरेन्सिक ऑडिटच्या रिपोर्टमध्ये Vijay Marda as a C A या सर्वांचे सी ए विजय मर्दा होते आणि त्यांनी जे काही नोंदी घेतलेल्या होत्या त्या ऑब्जेक्शनेबल ठरवण्यात आल्या होत्या आणि त्यांचा पण सहभाग या प्रकरणामध्ये दिसून येतो असा ठपका जो आहे तो फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ठेवण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई करत त्यांना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला अटक केली होती आणि अंदाजे जवळपास दीड महिना विजय मर्दा हे तिन्ही प्रकरणामध्ये आत जेलमध्येच होते. तर सत्र न्यायालयामध्ये त्यांचा जामीन अर्ज दाखल केल्यानंतर कायदेशीर बाजू ज्या आहेत त्या आम्ही न्यायालयासमोर मांडल्या की ज्यामध्ये प्रथमदर्शनी यांच्याविरुद्ध लावलेले कलम जे ते अट्रॅक्ट होत नाही. ॲज ए सी ए म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं हे जे काम आहे ते प्रोफेशनल कॅपॅसिटीमध्ये आहे, ते आरोपीच्या कॅपॅसिटीमध्ये येईल का नाही इथपासून या प्रकरणामध्ये विचार करणं गरजेचं आहे. ॲज ए प्रोफेशनल म्हणून जर एखादी व्यक्ती काम करते तर त्याचा सहभाग गुन्ह्यामध्ये कॉमन इंटेन्शन आहे असा अर्थ काढता येणार नाही. त्याचप्रमाणे की त्यांनी ज्या काही नोंदी रजिस्टर केलेल्या होत्या किंवा ज्या काही एंट्रीज घेतल्या ते हे कर्ज प्रकरण झाल्यानंतर बऱ्याचशा कालावधीने त्या नोंदी घेतलेल्या होत्या. निलेश शेळके आणि त्यांचा प्रॉपर्टीचा व्यवहार जो आहे तो बऱ्याच वर्षापूर्वीचा आहे, त्याचा आधार घेऊन फॉरेन्सिक ऑडिटमध्ये आणि पोलिसांनी या प्रकरणामध्ये त्यांना गोवलेलं आहे. अशा कायदेशीर बाबी न्यायालयासमोर मांडल्या. न्यायालयाने अंदाजे दीड महिन्यापासून ते आतमध्ये आहेत. मुख्य आरोपी या प्रकरणात निलेश शेळके यांना कोर्टाने पूर्वीच जामीन मंजूर केलेला आहे आणि तपासामध्ये जो काही पुरावा आढळून येतोय त्या सर्व पुरावाचा विचार करून प्रथमदर्शनी आरोपी याला जामीन होण्यासाठी स्ट्रॉंग केस आहे असं मत नोंदवत न्यायालयाने तिन्ही प्रकरणामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश एम ए बरालिया मॅडम यांनी आरोपीला जामीन मंजूर केलेला आहे.